हेम पार्क सभासदांना जाहीर निवेदन आणि खुलासा. हेम पार्कच्या सर्व सभासदांना या निवेदनाद्वारे कळवण्यात येते आहे की रवींद्र टोणपे, पल्लवी साठे पाटोळे, अमोल पाटोळे व राजमल जैन यांनी शिवसंवाद या लोकल वृत्तवाहिनीवरती हेम ग्रुप आणि हेम पार्क आणि आर्यन बिल्डर्स यांची जी अपुऱ्या माहिती आधारे खोटा अपप्रचार केला आणि नाहक बदनामी केली, ह्याच्याबद्दल हा खुलासा आम्ही देत आहोत. खरी वस्तुस्थिती पुढीलप्रमाणे. हेम पार्क 1 फेज 1 ह्याच्यामध्ये एकूण सभासद 1700, त्यातल्या 405 जणांना आपण प्लॉट दिलेले आहेत. त्यातल्या 405 जणांना आपण प्लॉट दिलेले आहेत. स्वतःहून प्लॉट रद्द करून पैसे परत घेतलेले सभासद 860 आणि एकूण प्लॉट देणे बाकी 435. फेज 2, हेम पार्क फेज 2, एकूण सभासद 1200, पैसे परत नेलेले सभासद 930 आणि आता प्लॉट देणे बाकी आहे 270 जण. एकूण फेज 1 आणि फेज 2 चे दोन्हीचे मिळून 705 जणांना प्लॉट देणं बाकी आहे. ह्यासाठी आवश्यक असलेली जमीन 28 एकर आहे आणि माझ्याकडं ह्या सदर योजनेअंतर्गत 32 एकर जमीनही उपलब्ध आहे. म्हणजे 28 एकरचे प्लॉट्स, ह्या 705 जणांचे प्लॉट देऊन सुद्धा माझ्याकडे 4 एकर ही एक्सेस जागा आहे. काल वृत्तवाहिनीत प्रसिद्ध झालेल्या जाहिराती माहितीप्रमाणे सदर योजना 42 कोटीची असल्याची खोटी माहिती सांगण्यात आली आणि माहिती सांगण्यात आली. सदर संपूर्ण योजना ही फक्त 26 कोटी रुपयाची आहे. प्लॉट वाटप व मागणीनुसार परत दिलेली रक्कम वजा जाता सदर योजना फक्त 10 कोटीची राहिलेली आहे. 800 कोटी रुपयाचा घरात माझा उलाढाल आणि माझा व्यवसाय आहे त्या संपूर्ण ग्रुपचा, म्हणजे आपल्या हेम ग्रुपचा. आणि त्यातनं आम्हाला आमचे भरपूर इन्कम आहे, मोठं इन्कम आहे. 112 वर्ष झाले आमचा धंद्यातला अनुभव आहे आणि आमच्या इथं 112 वर्ष टाटा, टाटा बिर्ला असे मोठ्या मोठ्या कंपन्या झालेत. साताऱ्यात अशी कुठली एवढी मोठी कुठली जुनी कोण असतील असं वाटत नाही. आणि हेम पार्कच्या व्यवहारातनं काहीतरी पैसे मिळावेत आणि त्याच्यातनं उदरनिर्वाह ही इच्छा किंवा ही आकांक्षा कधीच कोणीच ठेवली नाही आमच्या कुटुंबातनं. आम्ही सदर योजना सर्वसामान्य ग्राहकांसाठी आहे, हे आमचे उदरनिर्वाहाचे साधन नाही. आम्ही या अगोदर सोनगाव, खेंडवाडी, शेंद्रे येथे जमीन खरेदी केली होती, परंतु जमीन एकत्रित नसल्यामुळे तांत्रिक अडचणीमुळे योजना लांबणीवर पडली.
नंतर काही दिवसात शेंद्रे येथे जमीन खरेदी करून 405 जणांना प्लॉटचे वाटप करण्यात आले. उर्वरित जागासुद्धा लगतच शेंद्रे येथे आहे, परंतु उर्वरित जमीनवरती शासनाने वरील ग्रीन झोन टाकल्यामुळे तूर्त झोन बदलाचे काम चालू आहे. ते पूर्ण होताच उर्वरित लोकांना प्लॉटचे वाटप करण्यात येईल. हेम पार्क फेज 1, फेज 2 हे सन 2007 ते 2013 अखेर हप्ते स्वीकारले जात होते. 2013-14 नंतर 3 वेळा सरकार बदलले, त्यामुळे विशेष वसाहत प्रकल्प आम्हाला रद्द करावा लागला, कारण की 3-3 वेळा सरकार बदलल्यामुळे सरकारच्या मागण्या ह्या त्या आणि ते सरकार दरबारी दफ्तरी पेपर कंप्लिशन करणं वगैरे फार त्रासदायक व्हायला लागलं, म्हणून विशेष वसाहत प्रकल्प आम्हाला बंद करावा लागला, आम्हाला रद्द करावा लागला. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडून प्रस्ताव मंजूर करून घेतला आणि सन 2018 ते 2021 अखेर 405 जणांना खरेदीपत्र करून प्लॉटचे ताबे दिलेले आहेत, ताबा दिला आहे. दरम्यानच्या काळात 2018मध्ये उर्वरित जमिनीवरती ग्रीन झोन पडला. नंतर 2019-20मध्ये करोनाची लाट आल्यामुळे 19-20 ते 21 पर्यंत सरकारी दरबारी काही काम झालेलं नाही, रक्कमी शासकीय दरबारी कोणतेही काम झालेलं नाही. अशांनाच अशा वेळेस लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमुळे दिरंगाई होत गेली. दरम्यानच्या काळात वैयक्तिक अडचण किंवा स्वखुशीने सर्व सभासदांनी रक्कम मागितल्या, त्यांच्या रकमा परत दिलेल्या आहेत आणि त्या देत आहोत. कुणालाही नाही म्हणलेलं नाही. आपण त्या सगळ्यांना रकमा ज्यांना पाहिजे अडचण येते त्यांना आपण पैसे परत देत आहोत. तरी वरील खुलासा हा काल झालेल्या नाहक बदनामी व अपप्रचार यामुळे करावा लागत आहे. आम्ही वरील अपप्रचार करणाऱ्या विरोधात योग्य ती कारवाई करणार आहोत. तरी इतर सभासदांनी खोट्या अपप्रचाराला आमिषाला बळी पडू नये व स्वतःचे नुकसान करून न घेता आमच्या टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून आम्ही प्लॉट किंवा पैसे देत आहोत ही जबाबदारी आमची आहे, आम्ही नाकारत नाही. याची कृपया नोंद घ्यावी व आम्हाला सहकार्य करावे हीच आमची विनंती. आर्यन बिल्डर्सतर्फे मी बिपिन शाह आणि विपुल शाह आम्ही तुम्हाला गॅरंटी देत आहोत, तुमचे प्लॉट तुम्हाला मिळतीलच, ज्यांना पैसे पाहिजे त्यांना पैसे मिळतील. त्यामुळं खोट्या लोकांच्या नादी लागून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका ही विनंती. धन्यवाद. Thank you. आणि 8मध्ये आपण लोकांना म्हणजे गरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना ज्यांना प्लॉट घेता येत नाही, सामान्य लोकांना ज्यांना प्लॉट घेता येत नाही, कारण की बँका ह्या काय प्लॉट घेण्याला किंवा जागा घ्यायला पैसे देत नाहीत किंवा फायनान्स करत नाहीत, त्यामुळे ही संकल्पना डोक्यात आली आणि म्हणून एकदम पैसे काढून मध्यमवर्गीय किंवा साधारण कुटुंब घेऊ शकत नाहीत, म्हणून आपण ही योजना राबवली आणि 7-8मध्ये सुरू केली. छोट्या छोट्या हप्त्यामध्ये आपण त्यांचे हप्ते 4-5 वर्ष भरून घेतले आणि त्यांना आपण प्लॉट देऊ असं त्यातनं. आणि त्याच्यात आपण हे पण काढलं होतं, बक्षीस योजना पण होती, प्रत्येकाला बक्षीस देऊन जेवण, लकी ड्रॉ होता, जेवण होतं, सगळ्या काही गोष्टी घडल्या.
लकी ड्रॉ.